आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टरच्या वतीने पुरस्कार जाहीर. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सात जणांचा सन्मान होणार. साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टरच्या तिसऱ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून उमरगा शहरातील श्रीराम मंगल कार्यालयात विविध प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सात प्रमुख मान्यवरांना साप्ताहिक विश्वविनायक उत्कृष्ट मानपत्र देऊन गौरव करण्यात येणार आहे. हा सोहळा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी संपन्न होणार आहे. यात प्र यात प्रामुख्याने सांप्रदायिक क्षेत्रामध्ये श्री क्षेत्र अचलबेट देवस्थान येथील हरिभक्त परायण श्री हरिगुरुजी लवटे महाराज, तसेच उद्योजक क्षेत्रातून श्री अनिल उर्फ पप्पू सगर, कवी व साहित्यिक या क्ष कवी व साहित्य या क्षेत्रातून श्री कमलाकर भोसले, पत्रकारिता क्षेत्रात उत्तम काम केलेले श्री मारुती कदम, तसेच आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेले आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती चव्हाण, सामाजिक कार्य या गटातून श्री माधव जाधव, तसेच पारंपरिक शेतीला जोड म्हणून आधुनिक शेती उत्तमरित्या करणारे श्री विठ्ठल जाधव यांची निवड नुकतीच करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा आमदार प्रवीण स्वामी साहेब, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष श्री संताजी काका चालुक्य, तसेच उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री कैलास शिंदे साहेब, शिवाईताई गायकवाड, संपादिका प्रियंका गायकवाड, कार्यकारी संपादक विकास गायकवाड, उपसंपादक लक्ष्मण पवार, बाळासाहेब माने, भूमिपुत्र वाघ, वैजनाथ काळे, कुमार सूर्यवंशी, के पी बिराजदार, हिरानाथ सगर, सौ रेखाताई सूर्यवंशी, विकासदाजी सूर्यवंशी, ॲडव्होकेट एम डी गायकवाड, मल्हारी बनसोडे, लक्ष्मण खुने, तसेच जमील मुजावर, रवी लोहार, दत्ता शिंदे, समीर लंगडे, श्याम भोसले, दिगंबर सूर्यवंशी, संतोषदादा कलशेट्टी, प्राध्यापक युसुफ मुल्ला, संतोष गोस्वामी, देवानंद माने, अमोल गायकवाड, नरसिउद्दीन फकीर, युवराज गायकवाड, बालाजी साने, विश्व विश्वास सोनकांबळे, आदिनाथ भालेराव, अजित सूर्यवंशी, सु सुरेश कोराळे, नितीन सूर्यवंशी, प्रकर्ष दीप प्रयाग, रावसाहेब बनसोडे, संदीप कडबू, शंकर सुरवसे, शरद पवार, सेटप्पा से सेटप्पा दत्तुर्गे, तसेच रवी चव्हाण, विनोद मस्के, प्रफुल्ल कांबळे, विपुल कांबळे, विशाल देशमुख, विशाल सोमवंशी, विशाल सूर्यवंशी, अमोल हजारे, गणेश सूर्यवंशी, दौलत सुरवसे, अनिकेत औरादे, तसेच सूरज आबाचने, समीर लंगडे, महेश माशाळकर, प्रवीण कोराळे, दौलत सुरवसे, प्रवीण जाधव, वैभव जाधव, हर्ष भालेराव, संजय शिरोळे, तसेच बाळू कांबळे, गंभीर गायकवाड, बालाजी गायकवाड, प्रमोद गायकवाड आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे.